सोलापूर महानगरपालिकेच्या हिरवळीवर बहुजन शिक्षक महासंघाच्या वतीने महिला दिन उत्साहात साजरा. महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या वतीने रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता आयोजित मासिक सभेत जागतिक महिला दिनानिमित्त उपस्थित कर्तृत्ववान महिला शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांचा सन्मान करण्यात आला. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर हे होते. यावेळी महासंघाचे राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड, उपप्राचार्य प्रकाश शिंदे व रमेश लोखंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी नामदेवराव बापू बंडूजी भालशंकर यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यानंतर प्रिया कदम, निर्मला मावळे, कविता कदम, पृथ्वी शिंदे, डॉक्टर श्रुतिका उडानशू, फरीदा बेलीफ, अंजुमुलिसा सुभेदार, महानंदा शिंदे यांच्यासह इतर महिलांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याच समारंभात दाऊ तातार यांची पुणे जिल्हा संपर्क प्रमुखपदी निवड तसेच नीलकंठ अय्यर यांच्या वाढदिवसानिमित्त व कल्पना टेकाळे यांच्या सरपंचपदी निवड झाल्यानिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष मुख्याध्यापक नितीन गायकवाड, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष दत्तात्रय शिंदे, मंगळवेढा तालुका अध्यक्ष विठ्ठल एकमल्ली, सिद्धेश्वर भुरले, आगतराव बनसोडे, रोहित गायकवाड, विठ्ठल मोरे, अभिजित भंडारे, सुनील स्वामी, नागेश सातपुते, सचिन राजगुरू, नागनाथ गायकवाड, इरफान शेख, संदीप निस्ताने, इन्नुस बाळगी, SP Kale, AO Hanmane, GS Kutrane, AH Hanmane, GS Kumbhar, MM Kumbhar, Dada Kamble, Shrikant Tekale, Shivanand Chougule, Jay Patil, Krishnadev Hembade, Rajendra Sorte, Yashpal Chougule, GD Patil, Mehboob Tamboli यांच्यासह संघटनेतील इतर पदाधिकारी व सभासद उपस्थित होते. या समारंभाचे प्रास्ताविक रवी देवकर यांनी केले. सूत्रसंचालन जिल्हाध्यक्ष प्राध्यापक युवराज भोसले यांनी केले, तर डॉक्टर राजदत्त रासोलगीकर यांनी आभार मानले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
आज आमच्या बापूंचा पाचवा स्मृतिदिन, त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. आज आपल्या महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाची माहे मार्चची मासिक सभा संपन्न होते. या मासिक सभेला उपस्थित राज्याचे सरचिटणीस प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड सर, राज्य उपाध्यक्ष उपप्राचार्य प्रकाश शिंदे सर, रमेश लोखंडे सर, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक गिरिराज भोसले सर, तालुका अध्यक्ष मोहोळ शिवाजीराव जगताप, मंगळवेढा प्राचार्य विठ्ठल एकमली सर, दक्षिण सोलापूर दत्तात्रय शिंदे सर, उत्तर सोलापूर मुख्याध्यापक नितीन गायकवाड सर, त्याचप्रमाणे करमाळ्याहून लाज लोक आहेत, सांगोल्याहून आहेत. विशेष म्हणजे पुणे जिल्हा म्हणजे पुणे विभागीय संपर्क प्रमुख ज्यांची नुकतीच निवड तयार झालेली आहे ते दाऊदजी आतार सर, आमच्या सगळ्या भगिनी. आज या मीटिंगनंतर लगेच बौद्ध साहित्य संमेलनाची मीटिंग आहे, 2 वाजता ती संपणार आहे. आणि ऊन आहे, 10वीच्या परीक्षा, 12वीच्या परीक्षा, पेपर, बऱ्याचशा लोकांना पेपर आलेले आहेत. त्याच्यामुळं आपण मीटिंग 11ला सुरू होणारी मीटिंग आपण 9:45ला सुरू करायचं नियोजन केलं. 10, 10:15ला सुरू झाली आणि आता म्हणजे माझ्या मनोगतानंतर संपेल. त्यामुळं मी आणखी कुणाला काय बोलायचं असेल सांगतोय, आणखी माझं म्हणणं मांडायचं होतं राहिलं असं म्हणू नका. मी इथं थांबणार नाही, मी लगेच जाणार आहे. गायकवाड सर माझ्याबरोबर येणार आहेत, लोखंडे सर येणार आहेत, भोसले सर येणार आहेत, शिंदे सर येणार आहेत, जगताप सर येणार आहेत, आगतराव येणार, बरेचशी माणसं माझ्याबरोबर येणार आहेत मिटिंगला. त्यामुळे मी आणखी थांबतो 2 मिनिटं. कुणाला आपलं गाऱ्हाणं मांडायचं असेल तर मांडा. म्हणजे या बाजूला <coughs> लक्षात घ्या की संघटनेचा वारू चौखूर या ठिकाणी उधळताना आपण पाहतोय आणि तो उधळत असताना कुणाच्याही छाताडावर जाणीवपूर्वक लाथा मारत नाही सुराटे सर. ज्याला माज आलाय त्याच्या छाताडावर मात्र लाथा मारल्याशिवाय राहत नाही. या ठिकाणी या पद्धतीनं कामकाज संघटनेचं चालू आहे. आताच त्या पाटीलनी सांगितलं, गावचा पाटील तानाजी गाडगे साहेबांचा भाचा, त्याच्यावरती सुद्धा 1 वर्षाची वेळ, 1 वर्षभर ते विनंती करत होते. इकडं आमच्या ताई महानंदाताई शिंदे त्यांची कन्या पृथ्वी, लक्षात घ्या, हे 12-13 वर्षापासून लढतात. काही माणसं एवढी निगरगट असतात की माझे आमदार आहे तो प्रकाश येलगुलवार, नाव पण आता त्या नालायक माणसं सांगावं लागेल, कारण आमदारकी भोगणाऱ्या माणसाला जर लायकी कळत नसेल तर तो नालायकच. मी जाहीर त्याच्या तोंडावर बोललेलो आहे, इथं बोलतोय असं काय नाही. त्याला त्याच्या तोंडावरती त्याच्या पोराला शिव्या दिलेल्या होत्या. साक्षीदार इथं रमेश लोखंडे तर आहेत, आमच्या ताई आहेत. त्यामुळे मला भ्यायचं काय कारण नाही, कारण जी माणसं स्वतःची लायकी ओळखत नाहीत त्यांना त्याच भाषेमध्ये उत्तर द्यावं लागतं आणि तशा भाषेमध्ये उत्तर दिल्यामुळं आमचा पाटील, गावचा पाटील त्या दिवशी कामावर रुजू झाला. त्या नालायक संस्था चालकानं सांगितलं होतं की तू आमच्या घरामध्येच काम करशील, धुणं भांडे काय दी दळण निवड काय असेल ते तेवढंच काम करायचं, महिन्याला मस्टरवर जाऊन सहाय्य करायच्या, पगार घ्यायचा, हे तू आम्हाला बॉन्डवर लिहून दे 100 रुपयाच्या, तर तुला कामावर घेतो. यानं ऐकलं नाही वर्षभर, वर्षभर ऐकलं नाही म्हणल्यानंतर तानाजी गाडगे साहेब 1 वर्षभर, रमेश पवार मुख्याध्यापक आहेत आमच्या आतारसरचे मित्र आहेत ते, 1 वर्षभर त्या ठिकाणी प्रयत्न चालू होता. गाडगे साहेब 1 महिनाभर माझ्याशी संपर्कात होते. मी जवळ 17-18 दिवस मी झोपून होतो, मणक्याचा आणि ते शिरेवर शिर गेल्या मिटिंगला मी नव्हतो, त्यामुळं मग मी त्यांना सांगितलं की जोपर्यंत मी चालू शकत नाही, फिरू शकत नाही, तोपर्यंत तिकडे येणार नाही. आणि मग परवा आम्ही गेलो. गेल्यानंतरचा वृत्तांत माननीय मुख्याध्यापक एकमली सर, मंगळवार तालुका अध्यक्ष यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे पाटलानं, पाटील सभासद नाहीस तू, आता लगेच वर्गणी भरून जायची. देवकर सर जिल्ह्याचे सेक्रेटरी आहेत, लक्षात घे, सभासद झाल्याशिवाय कुठल्या शाळेमध्ये जायचं नाही, हा संघटनेचा दंडक आहे. पण तू अनुकंपामध्ये आहेस, तुझा प्रश्न तातडीचा होता म्हणून तुझं ते सोडवलं. पण त्यात पैसे बिशे काय आम्हाला दिले कोणाला काय नाही, खरं सांग, तसं काय नाही. <laughs> तर ते लगेच वर्गणी जाताना भरून जा. तर या पद्धतीनं प्रश्न सोडवला. आमच्या ताईचं सांगितलं, कदम ताईचं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.